हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ला तुम्हाला कांदिवलीमध्ये बघायचा आहे का? तर चला मी तुम्हाला दाखवते. तर दिवाळीनिमित्त साताऱ्यातील जो अजिंक्यतारा किल्ला आहे तसा हुबेहूब इथे बनवलेला आहे. मातोश्री सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, प्लॉट क्रमांक एकशे अकरामध्ये आणि त्या किल्ल्याची माहितीही इथे दिलेली आहे. तर चला पाहूया किल्ल्याची झलक. दिवाळीनिमित्त हा किल्ला बनवण्यात आलेला आहे आणि या किल्ल्याची सुरुवात तेथील स्थानिक रहिवासी कलाकारांनी अनंत चतुर्थीचे गणपती जेव्हा गेले त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि दिवाळीपर्यंत त्यांनी पूर्ण केलेला आहे. किल्ल्याच्या तटबंदीजवळ हे जे आपल्याला मावळे दिसत आहेत ते त्यांनी स्वतः लाल मातीचा वापर करून स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता. किल्ला बनवताना तेथील पाऊलवाटा, मंदिरं इतकी हुबेहूब बनवलेली आहेत की आपण किल्ला प्रत्यक्ष तिथे आहोत हे अनुभवायला मिळतं. छान असं सादरीकरण केलेलं आहे. या किल्ल्याच्या देखाव्याचे मुख्य शिल्पकार matoshree Yuva samitiचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी अप्रतिम असा हा अजिंक्यतारा किल्ला बनवलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे हे आपल्याला इथे दिसून येते आहे.
आताच्या आपल्या पिढीला आपला इतिहास तसेच आपले छत्रपती shivaji maharaj आणि त्यांनी जे गडकिल्ले जिंकलेले आहेत त्याची माहिती मिळावी यासाठी matoshree Yuva samiti नि निरागसपणे प्रयत्न केलेले आहेत आणि ते दरवर्षी असे गडकिल्ल्यांचे देखावे बनवतात. तर त्यांचा प्रयत्न हे यशस्वी झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि तुम्ही जर कांदिवली, बोरिवली, मलाड इथे राहत असाल तर तुम्ही नक्की हा अजिंक्यतारा किल्ला बघायला जा. दोन नोव्हेंबरपर्यंत आहे आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमधून बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.